मित्रांनो, गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबातील तुम्ही आम्ही सर्वजण किंवा शेतकरी कुटुंबातील सर्वजण लग्नासाठी एवढे परेशान आहोत की आमची लग्न जुळत नाहीत म्हणून बरेच जण आता आत्महत्येसारखा सुद्धा विचार करू लागलेले आहेत. काहींनी मोर्चे काढले, काहींनी विवाह संस्थेकडे पैसे भरले, काही सगळे नातेवाईकांच्या दरवाजाचे खेटे मारून सगळे कंटाळले. आणि अशा स्थितीमध्ये ना सरकार गंभीर आहे ना समाज गंभीर आहे. आणि
डिपेंडंट बनतोय, परावलंबी बनतोय, अपेक्षा फक्त आपण दुसऱ्याकडून व्यक्त करतोय. माहिती आणि तंत्रज्ञानाचं युग आहे. पाश्चात्य संस्कृतीचा झपाट्याने प्रचार आणि प्रसार अलीकडच्या काळामध्ये झालेला आहे आणि त्यांच्या आपण नको त्या गोष्टी आपण स्वीकारलेल्या आहेत आणि अशातच बऱ्याच गोष्टी आपल्याला सहजपणे मिळतात. आणि मग आपण इतकं परावलंबी झालेलो आहोत की म्हणजे स्वतःपुरता सकाळचा नाश्ता पण आपण बनवत नाही. दुधाच्या डेअरीवर सकाळी गेलो म्हणजे तिथून आत्ताच बिस्किटचा किंवा ब्रेडचा किंवा खारीचा पुडा हातात घेऊन येतो आणि त्याच्यावरच आपण भागवतो. बाहेर घरात स्वयंपाक न करता बाहेर जेवण्याची सवय आपल्याला लागलेली आहे. आणि मग लग्नाचं किंवा मुलगा किंवा मुलगी ज्यावेळेस तिचा बायोडाटा तयार होतो किंवा तो उपर होतो तर त्यावेळेस एखाद्या विवाह संस्थेकडे चार दोनशे रुपये भरले म्हणजे आपलं लग्न जुळतं असा सगळ्यात मोठा गैरसमज आपण आपल्या डोक्यामध्ये निर्माण केलेला आहे. आणि मग तिथे आपण एखाद्या विवाह संस्थेकडे जाऊन मग त्यांच्या पोर्टलवर किंवा वेबसाईटवर आपण त्यांचे बायोडाटे चाळत असतो आणि आपण असा समज निर्माण करून घेतो की ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टची आपण वेबसाईट चाळत आहोत, तिथे आपण ज्या ज्या आवडतात त्या कार्टमध्ये टाकल्या, ऑनलाईन पेमेंट केला आणि वस्तू आपल्या घरी आली. लग्नाचं तसं होत नाही. विवाह संस्थेच्या माध्यमातून केवळ आणि केवळ फसवणूक होते हे अनेक वेळा आम्ही यापूर्वीही सांगितलेलं आहे. आणि मग सगळ्यात महत्त्वाचा जो फॅक्टर आहे तर तो आपण डिपेंडंट बनलेलो आहोत, तर तो हा डिपेंडंटपणा आपल्याला कुठेतरी सोडावा लागेल. आणि ज्या काही सरकारने आपल्याला जे काही लाचार बनवलेलं आहे, अगतिक बनवलेलं आहे, मोफत आणि फुकट्या योजनांच्या माध्यमातून सरकारने आपल्याला परावलंबी बनवलेलं आहे, हे सुद्धा याच्या मागचे खूप मोठं कारण आहे. अनेक गोष्टी याच्यामध्ये आहेत, ह्या गोष्टींचा आपण याच एकाच व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणं योग्य ठरणार नाही. मात्र तुम्हाला याबद्दल काही वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा नवीन विषयासह आपण भेटत राहू. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.